नमस्कार मित्रांनो, Nitasha Production या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आजच्या एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत dadu निघाला आहे गेट ऑफ इंडियाला. चला तर मग आता गेट ऑफ इंडियाला dadu काय काय बघतोय, काय काय करतोय हे तुम्हाला समजेलच. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप मजा येणार आहे. नमस्कार मित्रांनो, आम्ही आलो आता CSTला. CSTला आलोय, संदीप आहे, मी, dadu चलतोय पुढं. बघा तुम्ही बघू शकताय. ए चल dadu, इकडे चल, तिकडे काय बघ संदीप.
हाय मित्रांनो, आता बसलो होतो, उतरलो आता. चला आपण आता घरी चाललोय. चला तुम्हाला घरी दाखवतो कसं आहे ते.
CSTला,
तुम्हाला दाखवतो.
हे इंग्रजांच्या काळात केलेलं बांधकाम आहे बरं का CSTचं, हे तुम्ही बघू शकताय. बघा बघा किती सुंदर दिसतंय. dadu कुठं कुठं उभा राहतोय आणि मग तो पप्पा माझा फोटो काढा, मग त्याला उभा केला तिथून त्याचा एक फोटो काढला मस्तपैकी. का हे तिकीट काढलं आहे आम्ही, daduचं हाफ तिकीट लावलंय आणि माझं फुल आणि कोमलचं फुल. हे आहे बस, त्या बसमधनं आम्ही आता निघालोय डायरेक्ट गेट ऑफ इंडिया.
मित्रांनो, आता बसमध्ये बसलोय. चला आम्ही आता चाललो घरी.
अरे घरी नाही, गेट ऑफ इंडियाला चाललोय.
गेट ऑफ इंडिया चाललोय आम्ही आता.
तर फायनली 10 मिनिटाच्या प्रवासानंतर आम्ही इथं गेट ऑफ इंडियावर पोहोचलेलो आहे. बघा तुम्ही पाहू शकता कशी गर्दी आहे, बरीच लोकं इकडं तिकडं फिरतात, लई गर्दी आहे. मित्रांनो, हे आहे ताज हॉटेल, बघा किती सुंदर दिसतंय. आणि व्हिडिओमध्ये एवढंच, Daduchya karamatiचा हा व्हिडिओ, dadu आला या गेट ऑफ इंडियाला, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर nitasha Production या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.